नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग.
सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र कदम यांच्या पत्नी मिलन कदम यांच्या हस्ते विद्यामंदिर गडमठ नंबर 1 शाळेमध्ये शैक्षणिक साहित्याचे वाटप. राजेंद्र कदम हे नेहमीच सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असतात. शाळेमध्ये मुलांना पूरक आहार म्हणून अंडी, केळी किंवा चिकन जेवण वगैरे देतात. आज विद्यामंदिर गडमठ शाळेमध्ये पहिली ते सातवी पर्यंतच्या मुलांना राजेंद्र कदम यांच्या पत्नी मिलन कदम यांनी स्वखर्चातून सामाजिक जाणीवेचे भान ठेवून चित्रकला वही, कलर, पेन्सिल, खोडरबर तसेच वह्यांचे वाटप सौ कदम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक श्री हरकुळकर सरांनी सौ मिलन कदम व राजेंद्र कदम यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर हरकुळकर सरांनी मुलांना योग्य ते मार्गदर्शन करून साहित्य वाटप करण्यापाठीमागचा उद्देश आणि त्याचे महत्त्व पटवून दिले. कला क्षेत्रामध्ये आपलं अस्तित्व कशा प्रकारे निर्माण करता येईल, तसेच आपल्याकडे असणारी कलेच्या माध्यमातून आपण कशा प्रकारे आपलं आयुष्य घडवू शकतो, याबद्दलची सविस्तर माहिती मुलांना सांगण्यात आली. त्यानंतर सौ मिलन कदम यांच्या हस्ते शाळेतील पहिली ते सातवी पर्यंतच्या मुलांना वह्या वाटप करण्यात आल्या. मुलांना खूप आनंद झालेला पाहून खूप समाधान वाटत असल्याचे सौ कदम यांनी सांगितले. त्यानंतर आपण जे कमावतो त्याच्यातून थोडं का होईना आपण दुसऱ्यासाठी दिलं पाहिजे, तरच जीवनाचा खऱ्या अर्थाने सार्थक झालेलं असेल, असे कदम म्हणाले. सुरुवातीपासून मदत करणं मला खूप आवडतं आणि थोडीशी का होईना परंतु ती मदत मी करत असतो. तसेच आपण समाजाचं देणं आहोत, त्यामुळे समाजासाठी, आपल्या आजूबाजूच्या लोकांसाठी, शाळेतील मुलांसाठी मी हे काम हाती घेतलं आहे, असे प्रतिपादन श्री राजेंद्र कदम यांनी केले. तसेच मुलांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप प्रगती करण्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी विद्यामंदिर गडमठ नंबर 1 शाळेचे मुख्याध्यापक हरकुळकर सर तसेच सहाय्यक शिक्षक डोंगरे सर उपस्थित होते.